मराठा आरक्षण उपसमिती पाठोपाठ आता ओबीसी उपसमितीवर सुद्धा भाजपचाच वरचष्मा पाहायला मिळतोय. ओबीसी आरक्षण उपसमितीच्या अध्यक्षपदी महसूल मंत्री आणि भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर ओबीसी नेते अशी ओळख असलेल्या मंत्री छगन भुजबळ यांना उपसमितीचे सदस्य करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे ओबीसींसाठी आवाज उठवणारे छगन भुजबळ यांचं बळ कमी करण्याचा प्रयत्न सुरू आहे का, असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. कारण Mahavikas Aghadi सरकारच्या काळामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी ओबीसींच्या प्रश्नावर सोळा ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी उपसमिती नेमलेली होती. या समितीचं अध्यक्षपद छगन भुजबळ यांच्याकडे होतं. मात्र आता Mahayuti सरकारनं जी उपसमिती नेमलेली आहे त्याच्यामध्ये भुजबळांना केवळ सदस्य करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आता चर्चांना उधाण आलेलं आहे. तर आपण पाहतोय मराठा आरक्षणाचा जी आर त्या संदर्भात वातावरण तापलेलं आहे आणि त्या पाठोपाठ आता ओबीसींसाठी सुद्धा उपसमिती नेमण्यात आलेली आहे. ओबीसी आरक्षण उपसमितीच्या अध्यक्षपदी महसूल मंत्री भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे आता या उपसमितीवर सुद्धा भाजपचाच वरचष्मा पाहायला मिळतोय. या संदर्भात अधिक माहितीसाठी आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत आमच्या प्रतिनिधी सीमा आढे. आपण त्यांच्याकडून अधिकची माहिती जाणून घेणार आहोत. सीमा, भाजपनं ओबीसीसाठी आता उपसमिती नेमलेली आहे आणि यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात भाजपचा वरचष्मा पाहायला मिळतोय, तर दुसरीकडे न्याय हक्कांसाठी ओबीसींच्या सातत्यानं लढा देणाऱ्या भुजबळांना मात्र या समितीमध्ये फक्त सदस्य केलेला आहे आणि त्यामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू झालेली आहे.
नक्की श्वेता, खरं तर जेव्हा जेव्हा ओबीसी समाजाचे काही प्रश्न ऐरणीवरती येतात किंवा मग आरक्षणाचा मुद्दा जर समोर आला, सोबतच ओबीसीमधून जेव्हा मराठा समाजाने आरक्षणाची मागणी केलेली होती, अनेक वेळा ओबीसी नेते आणि मंत्री छगन भुजबळ हे आपल्याला भूमिका घेत असताना पाहायला मिळतात. अक्षरशः जरांगे पाटील असेल त्यांच्या विरोधात त्यांनी भूमिका घेतलेली होती आणि अशात महत्त्वाच्या समितीमध्ये मंत्री छगन भुजबळ यांना फक्त सदस्य सदस्याचं स्थान जे आहे ते देण्यात आलेलं आहे. खरं तर महाविकास आघाडीमध्ये असताना म्हणजे महाविकास आघाडीची सरकार असताना मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष होते छगन भुजबळ आणि आता छगन भुजबळ म्हणजे एकेकाळी अध्यक्षपद भूषवलेल्या छगन भुजबळ यांना Mahayuti सरकारमध्ये फक्त सदस्यपद देण्यात आलेलं आहे या समितीमध्ये. आणि यावर म्हणजे Mahayuti च्या सरकारमध्ये मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष आहेत मंत्री चंद्रशेखर बावनकुळे. त्यामुळे आता म्हणजे काल या समितीची घोषणा झाली, राज्य सरकारने जी आर सुद्धा काल काढला आणि त्यानंतर राजकीय वर्तुळामध्ये एकच चर्चा जी आहे ती सुरू झालेली आहे की छगन भुजबळ यांचं खच्चीकरण केलं गेलं आहे का, असा एक सवाल जो आहे तो अर्थात कालपासनं विचारला जातोय. मनोज जरांगे पाटील जेव्हा मुंबईमध्ये आले, एक मोठं आंदोलन त्यांच्या नेतृत्वाखाली उभं राहिलं, त्यानंतर मराठा समाजाला ओबीसी कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी हैदराबाद गॅझेट या गॅझेटवरती आधारित खरं तर जी आर काढला सरकारने आणि त्यानंतर मंत्री छगन भुजबळ हे नाराज असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्यांनी असं म्हटलं की अशा प्रकारे जी आर काढत असताना आम्हाला कुठेही विश्वासात घेतलं नाही, सूचना हरकती मागवलेल्या नव्हत्या, असं त्यांनी काल म्हटलेलं होतं. आणि एकीकडे छगन भुजबळ नाराज असताना या गॅझेटवरून, या जी आरवरून असं असताना दुसरीकडे या महत्त्वाच्या ओबीसीच्या या मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष हे चंद्रशेखर बावनकुळे यांना बनवण्यात आलं आणि फक्त एक सदस्य सदस्याचं स्थान छगन भुजबळ यांना देण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे अर्थात एक वेगळी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगलेली आहे की एकीकडे भुजबळ नाराज असताना दुसरीकडे त्यांचं खच्चीकरण करण्यात आलंय असं बोललं जात आहे. आता यावर छगन भुजबळ नक्की काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता मंत्रिमंडळ उपसमिती ओबीसींच्या प्रश्नांवरती ओबीसी समाजाला समाजामध्ये खरं तर न्याय मिळवून देण्यासाठी अनेक प्रश्न.
पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी सीमा.
Zee चोवीस तास.